मोफत प्रवेश, मोफत प्रवेश, मोफत प्रवेश. आमच्या शाळेत आहे मोफत प्रवेश. फी नाही की डोनेशन नाही.
मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण, सर्व सुविधांनी युक्त शाळेची इमारत, स्वच्छ व सुंदर शालेय परिसर, शाळेत डिजिटल क्लासरूम, त्याद्वारे ई लर्निंगची सोय.
प्रोजेक्टरच्या सहाय्याने अध्ययन व अध्यापन. प्रत्येक विषयाची उत्कृष्ट तयारी व वैयक्तिक मार्गदर्शन. तज्ज्ञ, अनुभवी व उच्चशिक्षित गुरुजन वर्ग.
ही तुमच्या महागड्या शाळेची जाहिरात नाही, तर ही आहे आपल्याच गावातील जिल्हा परिषद शाळा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती केंद्र, मानेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
शाळेची ठळक वैशिष्ट्ये: मोफत पाठ्यपुस्तके, मुलींसाठी उपस्थिती भत्ता, मोफत गणवेश, मोफत शूज, अल्पसंख्याक शिष्यवृत्ती, दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर भत्ता या शासकीय योजनांचा लाभ. अवांतर वाचनाची भरपूर पुस्तके, मोफत दर्जेदार मध्यान्ह भोजन, सोबत पौष्टिक पूरक आहार.
शिस्तीबरोबर प्रेमळ वातावरण, हसत खेळत नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत ज्ञानरचनावादी व कृतीयुक्त शिक्षण. प्रत्येक कार्यक्रमात पालकांचा सक्रिय सहभाग, विविध स्पर्धेत विद्यार्थ्यांचा सहभाग.
शाळेतील विविध उपक्रम: विद्यार्थ्यांचे वाढदिवस, आरोग्य तपासणी, दिंडी सोहळा, दहीहंडी, रक्षाबंधन, विज्ञान व इतर साहित्य प्रदर्शन, बालसभा आयोजन, गणित व संभाषण कौशल्य वाढीसाठी बालानंद बाजार आयोजन, परिसर भेट, शाळास्तरावर बौद्धिक व क्रीडा स्पर्धा आयोजन, विद्यार्थी कलागुणांना वाव देण्यासाठी भव्य वार्षिक स्नेहसंमेलन, नियमित योगासने, सूर्यनमस्कार व कवायत.
याचबरोबर उत्तम संस्कार, नैतिक मूल्यांचे शिक्षण देणारी आपल्या गावातील आपली जिल्हा परिषद शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात केंद्रस्तर प्रथम क्रमांक, दरवर्षी शाळापूर्व तयारी मेळाव्याचे आयोजन.
चला तर मग आपल्या पाल्याला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती येथे दाखल करून आपला प्रवेश निश्चित करूयात.